हे तुमच्या दोघांच्या शोरूम माझे बी चांगले चालले.
वा वा.
आपल्या गावच्या यात्रा यात्रा पडली म्हणजे तिघांचे काम नाही, तीन ठिकाणी काम बिघाडे.
यात्रा आली. नाही, अजिबात नाही कर. हाय बिगाडे.
आपल्या तर चौथा मित्र मारुती जवळ.
कोण रे? आप्पा.
तू काय मालिक कर, त्याला आवाज इथून फोन करतो.
त्या आवाज.
हो मारुती जवळ, राम राम.
संजू भाऊ, महत्वाच्या कामात अडकलो. मला अचानक तुम्ही इकडे चावलं कशाला बोलवून घेतलं?
अरे बाबा, गावच्या यात्रा.
यात्रा आली?
होय, काय झालं?
काय राव संजू भाऊ, अहो यात्रा म्हणजे काय गणपती उत्सव आहे का नवरात्र उत्सव आहे? अहो नवरात्र उत्सव, गणपती उत्सव बारकी बारकी पोरं सुद्धा भरवतात, परंतु गावची महत्वाची वर्षाची यात्रा म्हटलं जुने जाणती शाणी लोक लागतात.
खरे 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 खरे.
आपल्यातला एकच शाणा माणूस किरण बडे.
कोण? एक काम करा, हा वचन बोलून घ्या.
लगेच हो किरण बडे नगरकर.
ए राम राम काय चाललंय बोले? राम राम भरत.
बोलू नको, लय मारीन मी तुला लय. तिकडे आंबर थांबत नाही म्हणून मारीन.
ए ए नका बळ्या, त्याला राम राम म्हटलं, तू का हाणी मारली?
शांत बस. काय काय त्याला डबल मारीन मी. 2 वर्ष झाले त्या नानकाला पुरीला बघायला सांगितले, अजून पुरीला बघत होतो पुढं.
बोला ना,
या किरणला,
त्याला पोरगी बघतो काय?
त्याला बघ, तुका मला बघायला सांगितलं.
किरणला बघायला लावली तुमच्यासाठी.
मग असं सांगायचं ना, हातवारी करीत नाव घेत ना. नालायक मारला. 4 वर्ष झाले मी त्याच्या मागे लागलो, मला पोरगी बघ पोरगी बघ. हा, आणि तसंच हा म्हणतो, आशाला लावतो रे.
अरे तुम्ही मारामारी काय करायला लागले? अरे तुम्हाला पोरगी बघितली आता काय तर
काय म्हणतो? वा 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 वा. ते मग आज तुम्हाला आता सगळ्याला पार्टी देणार.
काय झालं?
पार्टी जेवण
असू दे, तिच्या चहाचे पैसे दिले सकाळी.
जाऊ दे बाबा, नको नको.
बाबा नाही करत. नाही पोरगी पाहिली खतरनाक नोकरी एकच नंबर.
हा? वा काय ना,
आणि एक तर एक भारी काम केलंय.
कोणत्या रे
तुझ्या बायकोला होणाऱ्या बायकोला जॉब आहे, जॉबला आहे पोरगी.
जॉबला? नशिबानं पोरगी भेटली आहे का? पगार चालू देईल.
पैशाला कमी नाही.
नुसतं खुर्चीवर बसायचं का? हा, जमतंय, जमतंय.
अरे लोकांना 200 300 400 रुपये रोज आहे.
हा.
तिला 500, उद्या 1000, 1500, 2, अडीच, 3, 4, 4.
हा. 1000, 1500, 2. एवढा पगार म्हणला मला जाते करायचा. काय करणार आहे?
पोरगी लय भारी आहे.
पोरगी एवढी भारी कोणती रे?
नाही पण एक प्रॉब्लेम आहे. ते पोरगी म्हणलेले का लग्न झाल्यानंतर मी काय जॉब सोडणार नाही.
हा, हे आपण असं काय लेकर झालं.
अरे बरोबर, एक तर पोरी भेटत नाही, एकूण तिकून भेटली हा म्हणून टाका, नाही आमचं घेऊ नका, हा करता घ्या.
हा हा. हे तुझं म्हणणं बरोबर आहे, पण मी जर त्याला विचारलं पोरगी काय जॉब करते, तर ते म्हणे लय उतावळा नवरा झालाय.
हा हा बरोबर आहे.
विचार बरं पोरगी कुठे पगार पाहिजे.
विचारतो किरण, मला एक सांग, पोरगी कुठे नगरला जॉबला?
हा काय डोकून बघत नाही, पाय सुद्धा ठेवत नाही, वास सुद्धा घेत नाही, कपडे सुद्धा जात नाही, अजिबात नाही.
सांगली, सातारा, कोल्हापूर, जालना. अरे हाय कुठे?
पुण्याला बुधवार पेठेत.
बुधवार जायचा वान तोंडात हारला तुझ्या पर बुधवार कधी
बरोबर बरोबर, तोच बरोबर आहे.
कस काय?
तिला जाते का कामाला, तिचं आऊ झालं, तिचं एक उठून याचा बघ झाला पाठवून.
त्या दिवस बसतो मी गोधाड देत.
ए पैसाच पैसा व्हाय नंतर.
जायचा पैसाच पैसा होय म्हण. अरे तुला कशा करता बोलवले?
आहे वय.
गावची यात्रा असतो एखादा माणूस.
गावची यात्रा, यात्रा भरायची, यात्रा भरायची मला त्याला 4, 5, 6 जणांचं काम नाही.
होय होय. नाही.
सातवा मित्र मास्टर नितीन कुमार, तुम्हाला माहिती का?
कोण? वा वा वा. काय रे?
आतापर्यंत त्यांनी 2-3 चित्रपटामध्ये काम केले.
कोणते कोणते रे?
बापू वाटेगावकर आता लागला चला.
वा होय.
गेल्या 4-5 वर्षापूर्वी त्यांची अल्बम कॅसेट येऊन गेली नारकोंटी, त्याच्यात एक गाणं तर लय गाजले, तुझा जागा का जागा.
कुठली? होय. कोणत्या? वा वा वा.
एवढंच काय, फेसबुकवर त्यांचे हजारो फ्रेंड आहेत, इंटरनेटवर त्यांचे गाणे डाउनलोड होतात.
काय
चालू वर्षी त्यांचा नवीन पिक्चर यायला लागलाय चाकरी.
कोणत्या? अरे मग उशीर लोक आवाज बोलून घे.
अहो मास्टर नितीन कुमार बनसोडे करवडीकर.
पेलं का अमृत पेलं? असू दे, तू पवित्र झालास, कारण तुला बुस्टर डोस मिळाला. आता तुला कोरोना होणार नाही. गाण्याचे बोल नाही ना, धोकेबाजानं दूर केलं, मनात तुम्हालाच ठेवलं. आमचा जिगर ट्रिगर तुम्हीच आहे. कोण कोण माझ्या मित्रांनो सांगा ना कोण? मी नाही, माझे हे सर्व बसलेलं रसिक, अहो तुम्हीच आमचे मायबाप आहात आणि तुम्हीच आमचे दैवत आहे. बरोबर आहे का नाही? धोकेबाजानं घोरात केलं, मनात तुम्हाला ठेवलं, आमचं शिखर ट्रिगर तुम्हीच आहे. उगाच बात. तुम्ही नाद सजलाई, तुम्ही माणूस हाय.
वा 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 वा, कसं
नमस्कार नमस्कार. तुमचं तुमच्या घरात हो, तुझ्या आई कोणाकडे? आज आज देवाच्या दारासमोर काहीतरी मनामध्ये पाप आहे. अरे बाबा, तुझ्या आई कोणाकडे म्हणजे हातात तुझी तुझ्या भावाची भांडण का झाली? घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली का नाही? आहे का नाही? म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्यापाशी असं म्हणतोय मी.
चालू वर्षी माझ्याकडे.
असं म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली जेवायला. जेवाय म्हणतोय, एवढं काय टेन्शन घेतो राहिलो?
अरे ये रे ते.
नमस्कार, कसं काय म्हणाय हे तुझी बहीण कुणाकडे?
ए, नमस्कार. एक नंबर. ग्रामपंचायतच्या वट्यावर आहे.
कधी पापी वासरेचा आहे हरामखोर.
ए, मीच का रे?
अरे बहीण कुणाकडे म्हणजे सणासुदीला माहेरी आणली होती का नाही?
लगाच्या आणली होती की.
आहे नाही?
हो.
म्हणून म्हणलं माहेरी का सासरी आहे?
अरे बाबा, 4 दिवस माहेरी आली होती ना, परवाच दिन सासरी सोडून आलो.
तुला काय वाटलं?
काय नाही.
राम राम राम. कसं भरत माझं, कसं आहे पंकज, कसं आहे अखिलेश? तुझ्या आई ह्या दोघांचा बाप कसं आहे?
दोघांचे.
अरे तुझ्या आई ह्या दोघांचा बाप म्हणजे ह्या दोघांच्या बापाने तुझ्या आईला नाही का गुरु बहीण मानली?
हा, गुरुबाई.
तुम्हाला काय वाटलं?
काहीच नका बोलू.
राम राम.
माझा अख्खं खानदान कोरोनामध्ये मेलं. तू मला काहीच करू नको. तू काय लायकीच आहे ते चांगलं मला माहिती. तू माझ्या घराकडे वळूच नको.
आईला हरामखोर मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय. अहो पण मी काय बोललोय काय राव?
काय जेवायला?
मला कशाला बोललोय?
काय झालं?
आता घ्यायला बरं झालं, आतून काढून दिली. मला यायला उशीर काय झाला? आणि मी तुमच्या सगळ्यांमध्ये काही उड्या टप्पू माणूस राहिलो नाही. मुंबईला कामाला लागलो, मुंबईला. आणि तुम्हाला मुंबई कळते काय? तुला कळते का? तुझ्या मायने तुझं मी हो मुंबई कळते राव.
कस काय मुंबई जाते? सकाळी एक आपण संडासला गेलो, एकमेकाची बघत होतो.
ती वय मुंबई नाही आलाय का? अरे फार असं ना काय मुंबई मुंबई.
ती मुंबई
तिथे मी 2 महिने कामाला लागलो. त्यानंतर माझ्या आई वडिलांचं मला पत्र आलं.
बरोबर लोळून आलो पत्र.
अरे पोस्ट कार्ड, पोस्ट कार्ड येड्या.
टपाल म्हण, टपाल.
ज्या आईला खेळण्याची येडी माणसं तुम्ही बसून हाकणारी नाही, सगळे माणसं बसून हाकतात नाही का?
बसून नाही, तूच तर म्हणतो
मग त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं, नाही ताबडतोब तू घरी निघून ये, आम्ही तुझं लग्न ठरवलंय. अरे वा वा म्हणलं, माझ्या आई वडिलांना माझ्या लग्नाची आठवण तर आली.
करतो. ए, कुमार, तुमच्यात लग्न करता?
नाही, मला देवाला सोडलं या. अरे काय तुझं काय लग्न नाही कसं याचं लग्न होणार? ह्याच्या हातावर चालू आहे हो. जेवण खाणं जेवण खाणं म्हणतोय बाबा.
हा म्हण ना.
असं केलं का कसं केलं काय एकच होतं या.
असू दे.
मग ते पत्र वाचलं वाचलं, मला आनंद वाटला. पहिले गाडीच्या इष्टीला बसलो, घरी निघून आलो. बायकोने मला पसंत केली, मी माझ्या बायकोला पसंत केली. साखरपुडा वगैरे झाला. अहो लगेच 2 दिवसांनी लग्न बी झालं. आता वेळ कुठली आली?
कुठली रे?
सुहाग रातीची.
नारळी पौर्णिमेच्या दिवशी.
खायला पण तुम्हाला स्वागत माहित आहे?
काय ना नाही.
भारतीय तुला स्वागत माहित आहे? हरामखोरा नालाय का? मी तुम्हाला सांगतो स्वागत कशाला म्हणते. मी तुम्हाला सांगतो स्वागत कशाला म्हणते. बायको माझी खटार वाडी बघत होती. मी माझ्या बायको पाशी गेलो. बायकोला म्हणलं, मनीषा, ए मनीषा,
हो ना, तिथं काय माझा खेकडा खातोय
पाहुण्याच्या आड गेलो होतो.
इकडं तू
मला म्हणू तू माझ्यापासून अशी लांब का, माझ्या जवळ ये. आपण दोघांना प्रेम करायचं. अरे माझी बायको मला कशी म्हणते प्रेम म्हणजे प्रेम कशा बरोबर खाते?
काय रे?
हा त्याच्या आईला म्हणलं हिला प्रेमातलं बी माहित नाही वाटत. हा त्याच्या आईला.
तिला तरी काय म्हणायचंय? तिचं बी पहिलंच लग्न असेल. नाही नाही, सर्व्हिस कुणाकडे मिळाली?
हा हा सर्व्हिस कुठं आहे माझ्याकडे रिटायर व्हायला? पहिलंच लग्न होतं ना बाबा. म्हणे म्हणे तुला प्रेमातलं माहित नाही, मी तुला सांगतो प्रेम कशाला म्हणते. लाईट वगैरे घालवली, मी लागलो माझ्या उद्योगाला. सगळं उजडलं, आंघोळ वगैरे केली. मी माझ्या बायकोपाशी गेलो. बायकोला म्हणलं, मनीषा, ए मनीषा, कसं काय वाटलं तुला रात्रीचं प्रेम? अरे माझी बायको मला कशी म्हणते आता रे बाया, याला म्हणायचं बाई प्रेम. हवा असलं प्रेम तर मी गुलाबाला पिंटा बरोबर रोज करत होते.
अरे नालायका, एवढ्या माणसामध्ये त्याच्या अंगावर हात टाकून तुला लाज वाटायला पाहिजे थोडी.
पण त्या इथं आणलं नाही खरे
हो, इथं हाणलं मी कोण हाणतो कारण म्हणजे काय, हा काय घराच्या गावाच्या त्यात घालवले तो बघ.
का? हा
मनीषा मनीषा जालन्याचे मनीषा तिथं नाही,
जालन्याची मनीषा, जालन्याची मनीषा आईला भरत्यात की तुला
गुराळाचं पिंट दिसला.
तुझा काय खमण आयला मार खाऊन खाऊन खमण म्हणते, तरी म्हणले माय कमाला धरणं गप्प उभं राहिली. माझं लग्न नाही झालं. हे सगळं सपनात घडलं होतं. अरे मित्र मित्र भेटल्या, थोडीफार चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही. मला कशाला बोलवलं? आपल्या गावसाठी कार्यक्रम आणला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे. किरण, संजू, टवळे, भरत, अखिलेश आणि पंकज, अरे दिवड यात्रे मुक्कामी मोठा तमाशा आलाय, सर्वात मोठा तमाशा, महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजेता तमाशा. अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर 1 तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करवडीकर माझ्या ध्यानामध्ये. चला माझ्या भागायचं.